स्वागतम सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट येथील महाराणा प्रताप गट इयत्ता पाचवीतले हे विद्यार्थी आपल्या पुढे जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या अभंगावर आधारित एक छोटंसं बालकीर्तन सादर करणार आहेत. पण तत्पूर्वी या कार्यक्रमाची गरज, या कार्यक्रमाची थोडक्यात रूपरेषा किंवा इतर उद्दिष्ट असतील ते तुमच्या समोर तर मी या ठिकाणी सादर करतो. धन्यवाद. आता या ठिकाणी या बालकीर्तनाचा कार्यक्रम आपण सादर करणार आहोत. संतांची या गावी प्रेमाचा सुकाळ, संतांची या गावी प्रेमाचा सुकाळ, नाही तळमळ दुःख लेश, संतांची या गावी प्रेमाचा सुकाळ, तेथे मी जाईन होऊनी याचक, तेथे मी जाईन होऊनी याचक, घालतील भीक तेची माझ, संतांची या गावी प्रेमाचा सुकाळ, संतांची या गावी प्रेमाचा सुकाळ, संतांचे भोजन अमृताचे पान, संतांचे भोजन अमृताचे पान, करीती कीर्तन सर्व काळ, संतांची या गावी प्रेमाचा सुकाळ, संतांची या गावी प्रेमाचा सुकाळ, संतांचा उदीम उपदेशाची भेट, घालतील भीक माझ्यासाठी, संतांची या गावी प्रेमाचा सुकाळ, तुका म्हणे ते आणि नाही परी, होऊनी भिकारी मीच त्याचा, गावी प्रेमाचा सुखाडो. संग जया जैसा लाभ तया तैसा होतच या पैसा अनायासे. संग जया जैसा लाभ तया तैसा होतच या पैसा अनायासे. जसा संग आपल्या मुलांना मिळेल, जसा संग एक माणूस म्हणून मला मिळेल, त्याप्रमाणे माझी या ठिकाणी घडण होईल. संतांच्या सहवासामध्ये जर आपण आलो तर आपलं आचरण, आपले विचार हे शुद्ध राहणार आहेत आणि अशा आचरणामधून, अशा शुद्ध विचारामधून चांगला समाज निर्माण होणार आहे. आणि म्हणून आम्ही ज्यावेळेस अवतीभोवती बघतो त्यावेळेस आमच्या अवतीभोवती जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांची मनस्थिती कशी आहे ते थोडक्यात मला या ठिकाणी सांगावीशी वाटेल. मला जी परिस्थिती लाभली त्या परिस्थितीला दोष देऊन मी मोकळा होतो. म्हणजे काय, जरासं मग म्हणा बाप गरीब होता नाही ते का बापू कलेक्टर, कलेक्टरनी परीक्षा त्यांनी सहज पास होई जातो. जरासं मग मी खेडामा शिकलो, जरासं मग शाळा दाखली होती, जर का शाळा बारी राहते ना कलेक्टर, कलेक्टर ते मी सहज होई जातो. बँडना जर विषय निघणार तर जर असं मग बँड चांगला नाही होता, वाजणार असले अक्कल नाही होती, तर असा डान्स करतो ना तर लोके सुद्धा देखत राही जातात. या विषयाचा अर्थ असा आहे की माणसाचा पराभव झाला, माणसाला अपयश आलं तर तो सभोवतालच्या परिस्थितीवर आपलं खापर फोडून मोकळा होतो. पण ज्या वेळेस आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे बघतो त्यावेळेस त्यांच्या अंगामध्ये फाटका शर्ट होता तरी सुद्धा हा मुलगा मानवकडून महामानव होतो. महात्मा गांधी यांच्या हातामध्ये कोणत्याही प्रकारचे शस्त्र नव्हतं तरी सुद्धा मोहनचा महात्मा होऊ शकतो. मग आपली मुलं का होऊ शकत नाही? म्हणून या कीर्तनाच्या माध्यमातून जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांनी जो अभंग या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे, ओले मूळ भेदी खडकाचे अंग. ज्यावेळेस आपण एखाद्या झाडाकडे बघतो त्यावेळेस ते झाड मातीतून पोषण द्रव घेतं, वाढतं. पण एखादं बी ज्यावेळेस खडकावर पडतं त्या बीला संघर्ष करावा लागतो आणि खडकावर सुद्धा झाड उगवतं. विद्यार्थ्यांनी या खडकावर उगवणाऱ्या झाडाकडे बघायचं आहे. मी कितीही गरीब राहिलो, मी झोपडीत राहत असलो काही हरकत नाही, माझी गरिबी माझ्या प्रगतीच्या आड येऊ शकत नाही, कारण झोपडीत राहणारे अनेक मुलं सर्वोच्च पदावर पोहोचलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मला सांगायला आनंद वाटेल की या विद्यार्थ्यांनी जो अभंग निवडलेला आहे तो अभंग तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, तो अभंग समाजातल्या प्रत्येक घटकासाठी महत्त्वाचा आहे. त्याला कारण असं आहे की असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. तुम्हाला या जगामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तुम्ही प्रयत्न केला तर सर्व काही शक्य आहे. प्रयत्न केला तर थेंबे थेंबे तळे साचे हे होऊ शकतं. प्रयत्न केला तर दोऱ्याने सुद्धा दगड कापला जाऊ शकतो. आणि म्हणून या अभंगाच्या माध्यमातून, या कीर्तनाच्या माध्यमातून या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी हे लक्षात घ्यायचं आहे की प्रयत्नवाद काय आहे, कर्मवाद काय आहे, हे समजून घेण्यासाठी आजचा हा छोटासा कीर्तनाचा कार्यक्रम आहे.
आईच्या पोटामध्ये नऊ महिने नऊ दिवस ज्यावेळेस एखादा बाळ वाढतं, जीवाच्या पलीकडे आपली आई त्या बाळाची काळजी घेते. आईचा सुद्धा संघर्ष असतो, मुलांचा सुद्धा संघर्ष असतो. ज्यावेळेस हे बाळ आईच्या उदरामधून बाहेर येतं त्यावेळेस ते रडतं. त्याने रडलं पाहिजे, टाहू फोडला पाहिजे, कारण ते जर रडलं नाही तर ते जगू शकत नाही. ते रडतं का? कारण त्याला आता स्वतःला स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ताकदीवर श्वास घ्यायचा आहे. ज्यावेळेस तो पोटामध्ये होता, जो ज्यावेळेस तो आईच्या उदरामध्ये होता त्यावेळेस आईपासून त्याला अन्न, पोषणद्रव्य, ऑक्सिजन सगळं मिळत होतं. पण आता बाहेरच्या जगामध्ये प्रवेश केल्याबरोबर त्याला संघर्ष करायचा आहे. आणि मला सांगायला अत्यंत आनंद वाटेल की तुमच्या समोर हे जे विद्यार्थी आहेत, हे विद्यार्थी काही भांडवलदाराची मुलं नाहीत, कारखानदाराची मुलं नाहीत. या ठिकाणी सर्व शेतकऱ्याची मुलं आहेत, शेतमजुरांची मुलं आहेत. आणि या शेतमजुरांच्या मुलांना सुद्धा अशा संघर्षाची सवय व्हावी, परिस्थितीला त्यांनी दूषण देऊ नये. माझा बाप गरीब आहे याची लाज न वाटता याचा अभिमान बाळगून माझी परिस्थिती बदलवण्यासाठी मी काय करू शकतो ही जाणीव या मुलांमध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि म्हणून आपण अशा प्रकारचा विषय या मुलांना दिलेला आहे. मी पुन्हा एकदा ग्रामस्थांना या ठिकाणी शाळेच्या वतीनं धन्यवाद देतो, आभार मानतो की एवढी मोठी संधी आपण या मुलांना उपलब्ध करून दिली. प्रत्येक वर्षी शाळेच्या विनंतीला मान देऊन तुम्ही ऐकून घेतात. आणि भारतामध्ये असं एक सुभाषित आहे, मुलगा बोबडं बोलत असला तरी चालेल पण त्याचं ऐकून घ्या. या मुलांमध्ये अपार शक्ती आहे. हे उद्याचे नागरिक आहेत, हे समाज घडवणार आहेत, देश घडवणार आहेत. या मुलांमधून पुढची भावी पिढी आकार या ठिकाणी घेणार आहे. म्हणून पुन्हा एकदा मी सर्व या ठिकाणी उपस्थित ग्रामस्थांना शाळेच्या वतीनं धन्यवाद देतो. आणि आजचा हा कार्यक्रम आपल्या समोर इयत्ता पाचवीचे विद्यार्थी आहेत, हरिभक्त परायण अक्षदा महाराज खोकरपाटकर इयत्ता पाचवी, हरिभक्त परायण कार्तिकी महाराज खोकरपाटकर इयत्ता पाचवी, हरिभक्त परायण दर्शना महाराज खोकरपाटकर इयत्ता पाचवी, हरिभक्त परायण प्रणव महाराज खोकरपाटकर इयत्ता पाचवी, हरिभक्त परायण अभिषेक सोनवणे इयत्ता पाचवी. या विद्यार्थ्यांना तुम्ही ऐकून घ्या अशी मी शाळेच्या वतीनं विनंती करतो आणि विद्यार्थ्यांना सूचना देतो की त्यांनी आपला हा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात करायचा.